नमस्कार, मी दीपाली. तर आजपासून नवरात्री उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि मी माझ्या घरामध्ये घटस्थापना करत असते. माझा उपवास असतो. तर या ठिकाणी मी तयारी करत आहे आणि ते ही माळ ओवलेली आहे पानांची. हे बघा. तर घटाला आणि देवालाही हार वगैरे आहेत,
हार आहे का फुलं?
फळं फुलं आणलेले आहेत. तर या ठिकाणी बघा, तुम्ही पाहू शकता, ही फळं फुलं फराळाचं केळी हे सगळं माझ्या सासूबाईंनी आणलेलं आहे प्रत्येक सुनांसाठी. तर ते सर्वजण देणार आहेत. आणि आज माझी इच्छा आहे घटस्थापना ही माझ्या सासूबाईंनी करावी, तर मी आज त्यांना सांगणार आहे करण्यासाठी. तर चला, तर या ठिकाणी माझ्या सासूबाई आहेत, तर त्या घटस्थापना करत आहेत. हां, सुपारी आणि 1 रुपया घेतलेला आहे. हां, तर काय हळदी कुंकू लावायचं. हां, तर इथे माती घेतलेली आहे. तर आमच्याकडे आई 9 दिवसाचा उपवास पकडायच्या. तर त्यानंतर आमच्या आई 7 ते 8 वर्ष झालं गावी गेलेले आहेत. गावीच असतात, इथे कधीतरच येतात. तर यावर्षी त्या इथे आहेत, त्याच्यामुळे मी त्यांना घटस्थापना करायला लावत आहे. आणि मीही उपवाशी, तर माझ्या सासूबाईंचाही उपवास आहे, उठता बसता मीही धरते. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी उपवास पकडायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे परंपरा चालू ठेवलेली आहे. चला, तर माती घेतलेली आहे, धान्य टाकलेलं आहे, नंतर वापस माती. धान्य काय काय घेतले आपण? हे वाटाणे घेतलेले आहे 2 प्रकारचे, मका, चवळी, ज्वारी, गहू, नाचणी, मटकी,
ज्वारी, गहू, मटकी, मटकी, मूग.
मूग, ते भरपूर असं धान्य घेतले. आता बघा आई इकडं, एकदा एकदा एक फोटो काढून.
हा बघा इकडं. हा करा. आता काय करायचंय? याला हळदी कुंकू साईडने
ते गाठ्याला ह्याला दोन आणखी नारळ करून.
नारळ मला करून ठीक आहे.
थांब मी मग तिकडे फिरवू ना, मग फिरवते ना.
लावते हळदी.
तुला.
आता काय पानं?
पानं ते हे करायचं ठेवायचं.
हां पानं ते उचलून
ठेव.
पाच पानं ना?
पाच.
हे.
वाटलं
हा झालं. आता काय फुलं?
हार आणलाय.
हा त्यात असतील ना एक दोन फुलं पण. देवाला हार घालते ना.
हा.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझी तयारी चालू आहे आणि म्हणजे पूजा अजून झालेली नाही, पूजा करायची आहे, तर पूजेची तयारी चालू आहे. तर चला मी पूजा करून घेते, त्यानंतर तुम्ही नक्की पहा.
तर या ठिकाणी माझी घटस्थापना झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळचा चहा वगैरे आमचा झालेला आहे. तर मी आज उपवासासाठी बनवते राजगिऱ्याची भाजी आणि मस्त अशी वरीची भाकरी. तर वरीचं पीठ वगैरे दळण करून घेतलेलं आहे. घरीच घरघंटी आहे, त्याच्यामुळे पटकन झालं. तर आता मी तुम्हाला भाजी दाखवते, त्यानंतर भाकरी करतानाही दाखवते, कारण आईलाही भाजी आणि भाकरी द्यायची, आईचाही उपवास असतो. तर चला, तर भाजी बनवून झालेली आहे. तर भरपूर अशी काय आहे, व्हिडिओ पण बनवायचे आहेत. नवरात्रीचे व्हिडिओ रात्री थोडेसेच झाले, भरपूर असं काम होतं. तर आता बाकीचे राहिलेले व्हिडिओ करणार आहे, तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला, उपवास असल्यामुळे यामध्ये मिरची कट करून टाकलेली आहे फक्त, आणि शेंगदाणे बारीक करून त्याचबरोबर ही भाजी. तर मी झाकण करून ठेवते. अशा पद्धतीने आज मी दिवसभराचं रुटीन दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेलच, माझ्या सासूबाईंनी घटस्थापना केलेली आहे. तर यावर्षी त्या मुंबईला होत्या, त्यामुळे माझ्या मनामध्ये इच्छा होती त्यांनी करावी, तर त्यांनी ती केलेली आहे. थोडक्यात आजचं दिवसभराचं रुटीन दाखवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. कसा वाटला नक्की कळवा. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळेला आपलं नवरात्रीचं जे साड्यांचं शूट चालू आहे, म्हणजे 9 दिवस देवीच्या 9 साड्यांचे रंग कोणते आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. प्रत्येक वर्षी माझ्या सर्व मैत्रिणी मला या ब्लॉगसाठी, ह्या व्हिडिओसाठी मदत करतात, परंतु यावर्षी भरपूर असा पाऊस असल्यामुळे बाहेर जाणं शक्य झालं नाही, त्यामुळे मी घरामध्येच मी एकटीनंच हे शूट केलेलं आहे. तर कसा वाटला हा ब्लॉग नक्की कळवा. त्याचबरोबर तुमच्यासमोर 9 साड्यांचा व्हिडिओही लवकरच येईल. थोडा वेळ होतोय कारण घरातील भरपूर अशी कामं आहेत, त्यामुळे व्हिडिओला लेट झालेला आहे. आणि थोडक्यात तुम्हाला नवरात्रीच्या साड्यांविषयी म्हणजे रंगांविषयी माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला हा छोटासा प्रयत्न कमेंट्सद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर आपणा सर्वांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Bye bye.